संभाजीनगरातील रमेश पाटील हे नेहमीच आपल्या स्टाईलने चर्चेत असतात. कधी आमदार, मंत्री तर कधी अधिकाऱ्यांना व राजकीय नेत्यांना फोन करून त्यांना प्रश्न विचारून हैराण करून सोडतात, तर काहींना शिव्या देऊन वठणीवर आणण्याचे काम करतात. असंच एक फोन रेकॉर्डिंग सध्या खूप चर्चेत आहे. ते म्हणजे एक व्यक्ती फक्त मागासवर्गीय आहे म्हणून त्याला फ्लॅट नाकारण्यात आलं होतं. त्यांनी थेट रमेश पाटील यांना फोन करून आपली हकीकत सांगितली. त्यांनी मात्र त्या फ्लॅट मालकाची, तेही उच्च शिक्षित व्यक्तीला कसं वठणीवर आणलं हे रेकॉर्डिंग नक्की ऐका.
हॅलो.
हॅलो.
हां.
भाऊ जय भीम. मी नाशिकवरनं भामरे सर.
सप्रेम जय भीम. बोला सर. सर.
विषय असा होता की मी एका ठिकाणी फ्लॅटचा सौदा केला.
ओके.
सौदा केल्यानंतर सगळं झालं, त्याला टोकन दिलं गेलं.
हं.
तर त्याला जेव्हा माहिती पडलं की मी जय भीम आहे, तो घरी आला आणि त्याने माझं टोकन माझ्या पलंगावर ठेवून दिलं.
अच्छा. हां. हं.
तो म्हणतो मला फ्लॅट विकायचा नाही,
हं. अच्छा. हां.
तुम्ही आम्हाला अंधारात
बरं ठीक आहे ना. त्याचा नंबर पाठवा मला. काय नाव आहे त्याचं?
पाठवतो. भाऊ पाठवू का नंबर? व्हॉट्सअपला पाठवू का?
हो. पाठवा, पाठवा. एक मिनिटात पाठवा. तर नंबर नाव पण पाठवतो, नाव टाईप करून हां.
हो. आणि हो.
ठीक आहे. हो.
आणि विशेष म्हणजे भाऊ ऐका ना, तो प्रोफेसर आहे, MTech झालेला माणूस आहे.
हां. ठीक आहे ना.
वाईट तेच वाटलं आपल्याला की
ठीक आहे. ठीक आहे ना. 2 मिनिटात पाठवा. तुम्ही टेन्शन नका घेऊ आता. हां. ठीक आहे.
भाऊ लगेच पाठवतो. हो.
हॅलो.
सर नमस्कार.
हो, बोलतोय.
सर नमस्कार सर, आपण ते फ्लॅट विक्रीला काढला होता.
नमस्कार. कोण बोलतोय?
मी रमेश पाटील बोलतो सर, संभाजीनगरमधून. तर ते त्यांनी तुम्हाला 51,000 रुपये दिले, तर आपण वापस केले सर ते?
हां हां. हो, परत केलं सर.
का बरं? जय भीम असल्यामुळं का?
नाही सर, ॲक्च्युली ते घरात व्यवहार करायचा होता ना, त्याच्यामुळे. घरात व्यवहार झाला तो आमचा. माझ्या मावस भावाने घेतला तो.
अहो ऐका सर, ऐका ना, तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतले ना, तर त्यांना वापस करा.
हां सर.
जातीवाद करू नका. तुम्ही शिकलेले ते सरलेले.
नाही नाही, पैसे दिले ना सर. पैसे देऊन दिले ना सर त्यांना.
पैसे दिले पण ॲडव्हान्स घेतले ना तुम्ही, मग घ्यायचे नसते ना. मला माहिती आहे तुम्ही ते SC समाजाचा आहे म्हणून तुम्ही त्याला हे करताय त्रास.
नाही साहेब, तसं नाही आहे. आमचा घरात व्यवहार झाला, त्यांची माफी मागितली आम्ही की घरात व्यवहार झाला आमचा आणि त्यांना पैसे परत करून दिले. आणि प्लस त्यांना जो 14,000 जो खर्च आला ना.
नाही पण तुम्ही एक एक सर बघा, आपण शिकलेले आहात, आपण सवरलेले आहात, ते शिकलेले एक सर माणूस येतो. मला एक सांगा, तो काय नॉर्मल माणूस आहे का, की एखादे दारू पिऊन धिंगाणा करणारी व्यक्ती आहे का ती?
अहो साहेब, तसं नाहीच आहे.
प्रत्येक ठिकाणी जातपात चालणार आहे का?
तसं नाहीच आहे, तसं काही विषयच नाही याच्यामध्ये. आपला घरात व्यवहार झाला.
बघा सर, तुम्हाला ऐका ना, मी एक क्लिअर सांगतो बरं का. त्यांनी मला असं सांगितलं की फक्त ते SC समाजाचे JBM असल्यामुळे तुम्ही त्यांना फ्लॅट दिलेला नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे का ना,
अहो साहेब, तसं नाहीच आहे.
तसं नाहीच आहे.
ऐका सर, तुम्ही ऐका, तुम्ही त्यांना, तुम्ही तो सर त्यांना फ्लॅट देऊन टाका बरं का.
बोला ना सर, बोला बोला सर.
कुठेही जातपात करू नका, तेवढं फ्लॅट देऊन टाका. त्यांच्याकडं काय ठरलेलं त्या रकमेमध्ये फ्लॅट देऊन टाका सर त्यांना.
साहेब, आमच्या घरातच व्यवहार झालाय, बाकी दुसरं काहीच नव्हतं, अडचण काहीच नाही त्यांची.
पहिले तुम्ही करायचं बघा, मी तुम्हाला सांगतो, मी तुमच्या बघा, मी तुम्हाला आता सांगतो, या गोष्टीचा तुम्हाला 100% त्रास होईल. मला वाटत नाही की कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये. मी तुम्हाला आताही सांगतो, मी मराठा आहे जातीने, पण मी जातपातीच्या पलीकडे माणूस आहे. मी जातपात मानत नाही, म्हणून मी तुम्हाला म्हणतो तो
तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे. आपण हे काही तसं करलं गेलेलंच नाही साहेब तसंतलं.
नाही देऊन टाका सर. नाही नाही, ऐका ना, तुम्ही ऍडव्हान्स घेतले होते ना?
साहेब, ऍडव्हान्स घेतलं होतं आपण, पण ते काय झालं, आमच्या घरात व्यवहार झाला आणि म्हणून त्यांना देऊन टाकलं सर आपण पैसे.
पहिले कळलं नाही का तुम्हाला? मला माहित नाही सर, बघा आता ते मला माहित नाही, तुम्ही ते फ्लॅट त्यांना देऊन टाका. ऍडव्हान्स घेतले होते ना, देऊन टाका.
अहो साहेब, त्यांना देऊन टाकलं आपण, पैसे देऊन टाकले त्यांना.
नाही नाही नाही, ठीक आहे ना.
ते ऐका ऐका ना माझं, ऐका ना साहेब, साहेब ऐका ना, एक मिनिट ऐका माझं. त्यांना लागणारे जे 14,000 खर्च पण झाला आणि ते पण आपण त्यांना देऊन टाकले.
बघा खर्च झालेला असो का काही असो, नाही नाही, पण मला सांगा सर, पहिले तुम्हाला माहित नव्हतं.
आपल्यामुळे नको कोणाला आर्थिक त्रास. तसं नाहीच आहे साहेब. मी पण स्वतः शिक्षक आहे, मी पण स्वतः शिक्षक आहे.
तेच म्हणजे तुमच्या सारखे लोक जातीवाद करायला लागले, सर्वसामान्य काय करतील सांगा बरं?
अशातला तसं नाहीच आहे साहेब, तसं अजिबात अजिबात काही अजिबात तशातला काही भागच नाही साहेब.
प्रत्येक ठिकाणी जातपात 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 चालते सर.
तसं नाहीच आहे साहेब, तसं अजिबात मुळीच नाहीये. आमच्या घरातच माझ्या मावस भावाने तो फ्लॅट घेतला आणि त्यालाच मी फ्लॅट दिलेला आहे. बाकी काहीच कारण नाहीये साहेब.
नाही, बघा ते काय काय होतं ते बघा ते, आणि मला कळवा.
साहेब, काहीच काहीच नाही साहेब तसं.
ठीक आहे, काय बघ मला माहिती तुम्ही जे बी म्हणून जातपात करताय असं त्यांचं माझं म्हणणं आहे.
अहो नाही, तसं नाहीच आहे साहेब.
तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवू त्यांची? सर ते तुमच्या मामाला पण तुम्ही फार त्रास दिला नेरकरला. मी तुला काय म्हणतो ऐक ना, तुझ्या मायचा भोसला तुझ्या बहिणचोत, पहिले ते जातीवाद नको करू, माय घालायला त्याला फ्लॅट दे तिथं, समजलं ना?
बोला ना साहेब.
मी तुला ते फटके मारला होतो मादरचोत मी तिथं.
अहो साहेब, तसं काहीच नाही. तुम्ही
तुझी आई नीट घाल तिथं, जातीवाद करू नको म्हणलं तुला मी.
तुम्ही समजत.
तिथं माय घाल तिथं, फ्लॅट घेऊन देतो त्याला वापस दे. पहिले त्याची मुलगी रडू लागली माहिती का, या रूमला हे करायला मारत, त्या रूमला करा करत, असं राहतं का?
अहो साहेब, आपण त्यांना पैसे, तसं नाहीये साहेब.
जातीवादी किड्या, तुला काय म्हणतो मी? तुम्ही प्रोफेसर आहे तरी म्हणतो तुमच्या मायची गांड, तुमच्यासारखे मादरचोत लोक जातीवाद करतात ना, त्याच्यामुळे खालचे लोक काय शिकवशील रे तू विद्यार्थ्याला उद्या जातपात कर म्हणून?
अहो पण साहेब, तसं विषयच नाही काही इकडं.
तुझी आई घाल नीट, तुझ्या मायचा भोसला तुझ्या बहिणचोत, तुझ्या आईची गांड, तुझ्या तुझ्या मामाला किती त्रास दिला रे तो एजंट होता तर शिनालच्या तिथं तुझी आई नीट घाल आणि त्याला फ्लॅट दे पहिले, समजलं का?
साहेब, तसं काही विषयच नाही पण. अहो साहेब, तसं काहीच नाही, तुम्ही जर समजते.
तुझ्या मायची गांड, समजलं तुला?
तसं तसं
पहिले काय माय घाल तुझी ती नीट, चुपचाप ते जातीवाद न करता त्याला फ्लॅट दे तिला, समजलं का?
तसं नाहीच आहे साहेब, काहीच नाही तसं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बेटा, तुला दाखवतो थांब. मादर शोध दिसतो तू, बोलण्यालाच आहे घाला वाटतो तू.
असं काहीच नाही साहेब.
बोला ना सर.
भाऊ, thank you so much.
हा
कारण यांना घरी येऊन गेले, आईचे पाया पडून गेले, माफी मागून गेले ते.
काय म्हणे?
मला एवढंच पाहिजे. हां,
काय म्हणे?
घरी येऊन आईंचे पाया पडून माफी मागून गेले की आम्ही जातीयता वगैरे काही करत नाही आहे. पण
हम्म.
आम्हाला माहीत होतं की जेव्हा त्याला जात माहिती पडली ना, तेव्हापासून तो 3 दिवसापासून आहे ना, त्याने खूप घरात टेन्शन दिलं होतं.
हम्म. हम्म.
मला फक्त त्याला जाणीव करून द्यायची होती की आपण 21व्या शतकात जगतो आहोत आणि तू MTech झालेला माणूस आहे, तूच असं वागशील तर तर बाकीच्यांनी कसं वागावं?
हो हो बरोबर.
पण आता घरी येऊन त्याची बायको तो आणि त्याचा मामा बिमा सगळे येऊन आहेत ना, माफी मागून गेले, आईच्या पाया. मला मोठ्या भावासारखी मदत केली तुम्ही.
अरे नाही नाही, काय विषय काय, मी
<laughs> नाही खरंच माझे मोठ्या भावासारखी मदत केली.
नाही
केव्हाही नाशिकला आले, लहान भाऊ म्हणून हक्काने तुम्ही मला कुठली गोष्ट सांगू शकता.
नाही नाही, बरोबर बरोबर. नाही नाही नाही, 100%, 100%.
हं?
काही काम तर पडत नाही बघ, तुमच्यासारख्या लोकांचे कामं व्हा, हेच माझी इच्छा आहे बस.
नाही नाही नाही, मला हे ना म्हणजे जो जातीचा गर्व दाखवत होता ना, तो घरी येऊन माफी मागून गेला, पाया पडून गेला ना, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही. हं? मला खरंच आभारी आहे भाऊ तुमचा.
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, ओके बस, ओके.
हं?